तिने सांगितला खाट हलवण्याचा किस्सा. नक्की प्राजक्ता हलली की खाट या मागच्या सिक्रेटबद्दल कारण जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्राजक्ता म्हणते की तिचं एका सिरियलमध्ये अफेअर होतं आणि ती सिरियल होती जुळून येती रेशीम गाठी. त्यात ललित प्रभाकर याच्यासोबत सिरियलमध्ये अफेअर होतं आणि सिरियल संपली, मग अफेअरही संपलं.
होतं ना सिरियलमध्ये, कमॉन.
आता ती या सिरियलची गरज होती असंही ती शेवटी म्हणते. आणि हो, प्राजक्ताला फरसाण खायला खूप आवडतं
चॉकलेट खा, फरसाण खा, चहामध्ये बिस्किट बुडवून खा. हा.
आणि तिचा प्रोजेक्ट येण्याच्या अगोदर तीन महिने ती बरंच काम करते. आता येऊया मूळ विषयावर. आता खाट नक्की कोणी हलवली आणि कशी हलली? प्राजक्ता हलत होती की खाट? डेअरिंग तर बघा ना. या सीनचे दोन टेक झाले. पहिला फसला कारण खाट हलवताना प्रत्येक जण हसला,
आणि त्यासाठी आम्ही खूप हसत होतो सगळेजण, म्हणून पहिला टेक कॅन्सल झाला आणि दुसरा टेक ओके झाला, कारण पहिल्या टेकला सगळेजण हसत होते.
पण दुसऱ्या वेळी मात्र प्राजक्ता सिरियस झाली आणि तिने अख्खी खाट स्वतःच हलवली, तीही चेहऱ्यावर तशाच छटा ठेवून. कुठेही खरं कुणाला कळू न देता या टीजरने मिलेनियमची उड्डाण केली. मग काय, कळली ना प्राजक्ता पॉवर? अख्खी खाट हलवत तरुणांची मनही हलवून टाकली. महाराष्ट्राच्या अनेक तरुणांच्या मॅरेज मटेरियलला धक्का न लागावा म्हणूनच हे सिक्रेट फोडलं. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला रान बाजारमध्ये नक्की प्राजक्ता हलली की खाट या मागच्या सिक्रेटबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.